Lok Sabha मतदारसंघाची बैठक होती आणि माननीय काँग्रेसच्या अध्यक्षा श- मुंबईच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांनी ती आयोजित केली होती. माझी उमेदवारी आदरणीय उद्धवजींनी घोषित केलेली आहे. इंडिया आघाडीचा उमेदवार आहे मी, त्यामुळे या बैठकीला मी आलो होतो. या बैठकीला सन्माननीय भाई जगतापजी, अमीन पटेलजी, चरणसिंग सापरा, अजय चौधरीजी, सुनील शिंदे सगळे आमदार होते. शिवसेनेच्या वतीनं आमचे सुधीर साळवी, आमचा दोन्ही संतोष शिंदे, चेंबूरकर, हे दोन्ही विभाग प्रमुख उपस्थित होते. माननीय किशोरीताई पेडणेकर उपस्थित होत्या. आणि ही बैठक समन्वयाची होती की आता यापुढची लढाई आपल्याला जी लढायची ती आपण एकत्रितपणे मजबूतीने लढलं पाहिजे. आणि सगळ्यांनी एका मुखाने सांगितलं की जिंकणार तर तुम्ही आहातच, पण आम्ही मागच्या पेक्षा तुम्हाला अधिक लीड देऊन जिंकू असं आश्वासन सगळ्यांनी आज मला दिलं. त्याबद्दल मी सगळ्यांचे, खास करून काँग्रेस पार्टीच्या वतीने बैठक आयोजित केली होती. काँग्रेस पार्टीचे सबंध दक्षिण मुंबईतले सगळे ब्लॉक अध्यक्ष हजर होते, त्यांचे तालुका अध्यक्ष होते, हजर होते, महिलाच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. अतिशय चांगली बैठक आज झाली.
अ, दुसरीकडे तुम्ही सर्व एकत्र असला तरी अजूनही वंचित तुमच्यासोबत आले नाही. उद्या पत्रकार परिषद घेत त्यांची भूमिका जाहीर करणार आहे, काय करणार?
मला वाटतं त्यांची भूमिका तेच जाहीर करणार ना, आम्ही त्यावर भाष्य करणं योग्य आहे का मला असं वाटत नाही. आम्हाला असं वाटत होतं की ते आमच्यासोबत असावेत, आता ते घडत नाही, हे अनफॉर्च्युनेट आहे.
सर, आ- तुमच्याकडून एक अ, नवा प्रस्ताव देण्यात आलाय का काँग्रेस वंचितला की चारच्या बदली पाच जागा देण्यात तुम्ही तयार?
मला कल्पना नाही, कारण त्या कमिटीमध्ये मी नाही आहे, भाई जगताप नाही आहे, त्यामुळे त्या कमिटीमध्ये जे आमचे प्रतिनिधी आहेत दोन्ही पक्षाचे ते ते एकत्र बसून निर्णय घेतील.
मी पण नाही. त्यांना.